भारताला कोणाशीही शत्रुत्व नको, मात्र शांततेचा पुरस्कर्ता आणि प्रगतिशील भारताच्या सामर्थ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे कठोर परिणाम भोगावे लागतील, पंतप्रधानांचा सज्जड इशारा. पंच्याहत्तर वर्षापूर्वी पहिल्या दहशतवादी हल्ल्याला सडोतोड प्रत्युत्तर दिलं असतं तर आज सीमापार दहशतवाद फोफावला नसता, मात्र आता भारत दहशतवाद समूळ नष्ट करणारच, पंतप्रधानांची ग्वाही. दोन हजार चौदामध्ये अकराव्या क्रमांकावर असलेली भारताची अर्थव्यवस्था गेल्या अकरा वर्षात अनेक संकटांचा मुकाबला करत खूप कमी वेळात चौथ्या क्रमांकावर आल्याबद्दल पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राष्ट्रपती भवनात आज संध्याकाळी आयोजित सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर. श्री लक्ष्मीनारायण मंदिरातील माधवबागच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी. एरोस्पेस क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल. अत्याधुनिक मध्यम लढाऊ विमान कार्यक्रम अंमलबजावणी मॉडेलला संरक्षण मंत्रालयाची मंजुरी. दहशतवादाला पाकिस्तानी लष्कर आणि सरकारचा उघड पाठिंबा. भारतात दहशतवादी हल्ले केल्यास मोठी किंमत मोजावी लागेल, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आजपासून तीन दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर. वॉशिंग्टनला भेट देऊन अमेरिकी प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत करणार चर्चा. सर्वपक्षीय शिष्टमंडळं जगभरातील नेत्यांच्या भेटी घेऊन दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानचा चेहरा करतायत उघड. गेवराई बीड राष्ट्रीय महामार्गावर आयशर ट्रकने दिलेल्या धडकेत सहा जणांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. स्वित्झर्लंडमधील नॉटविल वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्रीमध्ये दिव्यांग महेंद्र गुर्जरने पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत प्रस्थापित केला नवा विश्वविक्रम. I S S F कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात भारतीय नेमबाज तेजस्विनीची सुवर्णपदकाची कमाई. अकरा पदकांसह भारत पदक तालिकेत अव्वल स्थानी. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसराला आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर मराठवाडा आणि विदर्भातही जोरदार पावसाचा अंदाज. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ.